ते जे डिस्क्रिप्शन आहे त्यांचं की 1200 सूर्यनमस्कार घालायचे आणि पैलवान नाही दिसायचे. आणि जे समर्थांचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य होतं की त्यांनी त्यांच्या हयातीत सुद्धा चमत्कारांना नकारच दिलाय.
एक म्हणजे सुख करता दुःख करता आरती आहेच. आणि ती आरती असं होतं की आरतीचे खरं तर त्याची सात कडवी आहेत.
बर,
तर ती आपल्याला जी माहिती आहे रेग्युलर, त्याच्याशिवाय जी कडवी आहेत ती आपल्याला ऐकायला मिळतील.
वेगळी आहे. असं म्हटलं जातं की शिवाजी महाराज आणि ramdas swami भेट झाली होती, ते काय होतं ऍक्च्युली आणि ते आहे कसं काय? नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत raghuveer या चित्रपटाबद्दल. हा सिनेमा 23 ऑगस्टला रिलीज होतोय आणि या सिनेमाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत या सिनेमाचे दिग्दर्शक निलेश कुंजीर आणि यामध्ये समर्थांची भूमिका साकारलेले विक्रम गायकवाड. तुमच्या दोघांचं स्वागत करतो. एकीकडं महिलाप्रधान सिनेमांची लाट आहे किंवा टिपिकल व्यावसायिक सिनेमे येत आहेत, मसालेदार सिनेमे येत असतात आपल्याकडे, पण असे येत असताना सुद्धा आत्ता अचानक या सिनेमाकडे लक्ष गेलं कारण हा सिनेमा एकदम समर्थांवरचा आहे, त्याचं टेक्स्चर वेगळं आहे. अचानक विक्रम तुम्हाला वेगळ्या गेटअपमध्ये दिसायला लागतो आणि कळते की समर्थ रामदास आलेत समोर.
जय जय raghuveer समर्थ.
तर हा विषय वेगळा असल्यामुळे लक्ष वेधून घेतो हा विषय आणि मग वाटते की नेमका सिनेमा काय आहे. तर तुमच्या दोघांचं खूप कौतुक की असा विषय निवडला आणि तुम्ही तो आता लावून धरलेला आहात. आणि पहिला प्रश्न हाच आहे की या सगळ्या आत्ताच्या लाटेमध्ये Marathi सिनेमाच्या हा विषय तुम्हाला करावासा का वाटला?
<laughs> बेसिकली माझा ना जॉनरच नव्हता. माझा जॉनर म्हणजे मी रोमॅन्टिक आणि हलके फुलके विषय मला खूप आवडतात. पण मग अभिनव पाठक जो आमचा निर्माता आहे त्याला असं वाटलं काय की समर्थ रामदास स्वामींवर एवढे वर्ष मूवीज नाही झाला आहे, म्हणजे तसा छोटे छोटे शॉर्ट फिल्म झाले आहेत किंवा असे छोटे डॉक्युमेंटरी टाईप, पण सिनेमा असा नाही झाला. आणि मग तो मला बोलला की असं करूया का, आणि मला पण नवीन जॉनर मिळत होता, <laughs> सो मी बोललो की आपण बघूया. म्हणजे आधी तर मी फक्त फिल्म सिनेमा म्हणूनच त्याला बघितलं, हां, पण नंतर मग जेव्हा मी त्याच्यामध्ये डीपमध्ये आम्ही गेलो तेव्हा कळलं की केवढा मोठा विषय आणि हा आला पाहिजे लोकांसमोर.
पण जनरली बरोबर
ह्यातली महत्त्वाची गोष्ट ना की समर्थ रामदास स्वामी आहे ना, हे इतर संतांपेक्षा मला वेगळे वाटले पटकन.
कुठल्या अर्थानं?
या अर्थाने की त्यांच्यात ना कुठे चमत्कार या गोष्टीला थाराच नव्हता.
बरं,
चमत्कार सोडून त्याशिवाय अध्यात्म म्हणा किंवा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एवढा अभ्यास केला होता ना, सायन्स असेल किंवा जे आपण आत्ता बोलतो परत बलोपासना, व्यायाम, त्याचं महत्त्व, तर ह्या सगळ्या गोष्टी मला वेगळ्याच वाटल्या.
बलोपासना असेल, व्यायाम.
आम्ही सज्जनगडावर गेलो आणि त्यावेळी तिकडे जेवढ्या आम्ही लोकांना भेटलो, म्हणजे तिथले स्वामी जे आहेत, भूषण स्वामी म्हणजे जे गंगाधर स्वामी समर्थांचे भाऊ, त्यांची पुढची पिढी आहे, तर त्यांना आम्ही भेटलो. मग त्यानंतर आम्हाला कळायला लागलं की अरे बाबा हा खूपच वेगळाच विषय आहे, म्हणजे इतर संतांपेक्षा ते मला वेगळे वाटले, म्हणून मी तिथे सुरुवात केली त्या गोष्टीला.
बरं, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कास्टिंग येतं, कारण असं जेव्हा विषय येतात तेव्हा कोण भूमिका करतंय हे महत्त्वाचं असतं.
बरोबर.
आणि समर्थांची भूमिका आणि विक्रम गायकवाड हे म्हणजे विक्रम उत्तम अभिनेता आहेच, त्यांना वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे, पण हे नाव तुझ्या डोक्यात कसं आलं?
मी उंच माझा धोका पाहिलेली आणि मला ते भाषेचं प्रभुत्व तर माहीत होतं, पण मला सुरुवातीपासून विक्रम डोक्यात होता.
बघितलं होतं. हो.
मी दुसरं नावच नाही घेतलं. मला प्रोड्युसर पण बोला, अरे, कारण प्रोड्युसर पहिला काय बघतो, कोणतरी हा फेमस चेहरा किंवा <laughs> सो त्याच्या डोक्यात ते होतं.
कोण ऍक्टर आहे? हो, सगळ्यांना बच्चन पाहिजे असतात.
पण मी सुरुवातीचा विक्रमबद्दल शुअर होतो, कारण मला जशी भाषा किंवा जे काय त्याचं हे होतं वर्चस्व मराठीवर, ते मला कमाल वाटलेलं.
डिक्शन
हां, आणि दुसरी गोष्ट, त्यावेळी आम्ही एक स्केच केलं. मी आता थोडं कमर्शियल आर्ट केल्यामुळे मला एक थोडंसं तेवढं माहीत होतं की हा कसा दिसू शकतो.
कसे दिसू शकतो. हो.
आणि त्यावेळी मग त्याला मी प्रोड्युसरला ते करून दाखवलं. आणि बाकी तर त्याचा चांगला अभिनय तर उत्तमच आहे. मग ते कॅरेक्टरमध्ये तो दिसतोय का, तसा समर्थांसारखा थोडा तरी दिसतोय का? आणि तो लुक बघितला, तो बोलला अरे अच्छा लग रहा है, आपण करू शकतो.
विक्रम खूप मोठी जबाबदारी आहे. आपण ऍक्टर म्हणून प्रत्येक वेळेला वाट पाहत असतो भूमिकेची आणि आपल्याला कल्पनाच नसते की आपल्याला कोण कसल्या रूपात पाहतंय. आता हा तुला समर्थांच्या रूपात पाहतोय हे तुला स्वप्नात तरी वाटलं असेल का? पण ती भूमिका घेतल्यानंतर सगळ्यात पहिलं आव्हान काय वाटलं?
आव्हान एकतर ते जे डिस्क्रिप्शन आहे त्यांचं की 1200 सूर्यनमस्कार घालायचे आणि पहिलवान नाही दिसायचे, सुदृढ होते, पण एक त्यांची एक नीटस अशी शरीरयष्टी होती, ती करणं जास्त गरजेचं होतं. त्याच्यानंतर अभ्यास नव्हता अजिबातच. म्हणजे आपण शाळेत मनाचे श्लोक जेवढे पाठ केलेले असतात तेवढेच, तेही कॉलेजमध्ये गेल्यानंतर विसरलेलो असतो, त्यामुळे अभ्यास शून्य होता.
तेवढेच. हो.
तर आपल्या काय दासबोध सज्जनगडावर ते असायचे, बेसिक ढोबळ गोष्टी माहीत होत्या.
ते माहीत असतं आपल्याला. करेक्ट.
पण यांनी म्हणजे जेव्हा गोष्ट वाचली तेव्हा जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंतची गोष्ट होती.
हो.
त्यामुळे मग ते पहिली जी लहान 12 वर्षापर्यंतचं आहे तो दुसऱ्या मुलांनी केलं, त्याच्यानंतर 12 ते 24 सुद्धा गेलं, पण 24 ते 72 हा प्रवास मला करायचा होता.
करेक्ट. हो. अरे वा, बर.
त्यामुळे ते खूप आव्हानात्मक होतं. म्हणजे डायलॉग डिलेव्हरी वाईजसुद्धा, मॅच्युरिटी वाईजसुद्धा, आणि त्या अभ्यासातून येत जाणारा प्रगल्भपणा जो त्यांच्यात आला, जो नारायणाचा समर्थ होईपर्यंतचाच प्रवास अख्खा दाखवणं हे फार होतं.
Correct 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 correct. ट्रान्झिशन आहे तो.
आणि जसं यांनी सांगितलं स्केच बनवलं, तर <clears throat> मला जेव्हा पहिल्यांदा निलेशनी कॉल केला ना, तेव्हा मीच ठरवलं होतं की एक दिवस वाट बघू आणि नाही म्हणून सांगू. <laughs> कारण मगाशीच मी यांना म्हटलं की मला स्वतःला असं वाटतं की मी चित्रकलेच्या शिक्षकासारखा दिसतो.
<laughs>
<laughs>
हे भारी आहे डिस्क्रिप्शन.
तर मी समर्थांचे आपण जे फोटोज पाहिलेत, जे त्यांचं वर्णन ऐकली आहेत, खूप ह्यूज पर्सनॅलिटी एखादी अशी आपल्या डोळ्यासमोर येते.
हो.
तर मी तसा दिसूच शकणार नाही असं मला एक मनात आपल्याला वाटतं ना, आपल्याला आपल्याला लिमिटेशन्स माहिती असतात.
वाटत होतं. करेक्ट. हो.
आणि मग ह्यानी मी काही हो नाही विचार करतो वगैरे जे ह्याच्यात त्यांनी मला एक फोटो पाठवला जो त्यांनी स्केच केला होता.
बर बर.
तो पाहिल्यानंतर मला असं वाटलं की ह्याला जवळपास तर जातोय, तर आपण विचार करायला काय हरकत नाही, स्क्रिप्ट वाचून बघू.
बर बर बर.
मग ती स्क्रिप्ट वाचली आणि मग ती स्क्रिप्ट आवडली, हा लुक आपला होऊ शकतो असं लक्षात आल्यानंतर मग ते आम्ही सज्जनगडावर जाऊन मुहूर्त केला, तिथल्या लोकांशी बोललो, म्हणजे यांच्या आधी सगळा रिसर्च झाला होता. मग ती काही पुस्तकं आली, ती वाचली.
पण या सगळ्यामध्ये एक भीती असते आपल्याला, एक ती भीती अशी असते की हा विषय पाहता तो cinema commercial in the sense सर्वसामान्य लोकांना आवडेल असा होईलच ह्याची गॅरंटी नसते, कारण विषय जुना असतो, त्याच्यामध्ये कमर्शियल गाणी नसतात, मसाला नसतो, नाट्य असू शकतं पण तो टिपिकल मसाला नसतो. तर हा सिनेमा तसा होऊ नये, म्हणजे तो कमर्शियल असावा, सर्वसामान्यांना आवडणारा असावा, रंजन करणारा असावा, यासाठी काय प्रिकॉशन घेतली होती लेखनामध्ये, तुला काय वाटतंय?
खरं तर उलटं केलंय की रंजकता त्या त्या प्रसंगाने ते आपण जे सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन फुलवतो सीन ते केलेत, पण स्ट्रिक्टली चमत्कार टाळलेत.
बर बर.
म्हणजे हे खूप सोपं असतं, हे सगळ्यात सोपं गिमिक आहे.
हो
चित्रपट संतांचा आहे ना, तर मग दाखवा काहीतरी चमत्कार दाखवा, कोणाला तरी आकाशात उडताना दाखवा, डोळ्यातनं दिवा पाठवा, ते सगळे आयटम करू शकतो, ते उलट सोपं होतं.
हो, काही दाखवू शकतो. हम्म. <laughs>
पण यांनी अवघड बाजू निवडली की कुठलाही चमत्कार नाही दाखवला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे समर्थांचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य होतं की त्यांनी त्यांच्या हयातीत सुद्धा चमत्कारांना नकारच दिलाय.
हम्म.
त्यांच्या दासबोध.
मला असं वाटतं, म्हणजे आता तू अतिशय बरोबरच बोलतोस की आपण आता जे इतर आपल्याला संत माहिती, गाडगे बाबा असतील, साईबाबा असतील, यांनी वेळोवेळी माणसातलाच देव शोधायचा प्रयत्न केलेला आहे आणि हे त्याच पठडीमध्ये जाणारे आहेत.
बरोबर.
आणि ते मग नंतर त्याचं चित्रपटात रूपांतर होताना मग त्यात दैवी चमत्कार जास्त आले. त्यांनी खऱ्या आयुष्यात त्या गोष्टींना विरोधच केला आणि स्वतःच्या कर्मावरच भर द्यायला सांगितलं आणि भक्तीवर.
आपण जेव्हा सिनेमाची तयारी करतो ना तेव्हा रिव्हिजिटिंग असतं ते, म्हणजे आपण पुन्हा अभ्यास करतो, आपण पुन्हा इतिहासात डोकावून बघतो आणि शाळेत असलेले आपण मनाचे श्लोक विसरून आपण ग्रो झालेलो असतो, मोठे झालेलो असतो आणि आपण पुन्हा त्या गोष्टीकडे पाहतो. तू जेव्हा परत समर्थांचा अभ्यास करायला लागलास या सिनेमाच्या निमित्तानं, गोष्ट ऐकली असेल, वाचली असेल, तुला साक्षात्कार काय नवीन झाले समर्थांबद्दलचे की अरे हे मला माहित नव्हतं, अशा अशा काही गोष्टी आहेत का समर्थांच्या?
खूप गोष्टी. एकतर त्यांनी लिहिलेल्या आरत्याच माहिती नव्हत्या.
सांग ना.
म्हणजे आपण गणपती आता येतील, सुख करता दुःख हरता म्हणतो, ती समर्थांनी लिहिली आहे.
हम्म. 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 हम्म.
भीमरूपी समर्थांनी लिहिलेली आहे.
हम्म.
असे खूप आरत्या होत्या की ज्या गोष्टी आपण म्हणतो, हां,
लवतवती विक्राळ ब्रह्मांडी माळा.
अच्छा.
त्या खूप आरत्या आहेत त्या त्यांनी लिहिलेल्या आहेत.
हम्म.
समर्थांनी लावणी लिहिली आहे, समर्थांनी पोवाडा लिहिलेला आहे.
हो
हे आपल्याला माहितीच नाही.
हो
आपल्याला असं वाटलं की पाळणा
पाळणा लिहिलेला आहे.
बर, हो का?
लिहिला आहे, आपल्याला वाटतं की फक्त मनाचे श्लोक, दासबोध आणि एक आध्यात्मिकच गोष्टी केल्यात, पण त्याचबरोबर त्यांनी ह्या गोष्टी पण केल्या.
अरे वा, बर. मग समर्थांनी लिहिलेला पोवाडा या सिनेमात आहे किंवा लावणी आहे किंवा काय आहे?
पोवाडा नाही आहे. <laughs> सवाल जेव्हा आम्ही केलेला त्याचं आहे म्हणजे सवाल, पण तो सिनेमामध्ये नाही आहे, कारण पुन्हा एकदा तेच आहे की एवढी मोठी लेंथ आणि ते सगळं नाही त्याच्यात <laughs> बसवलं जात.
बर. लेंथ. बर बर. मग समर्थांच्या कुठल्या गोष्टी आहेत दिसणार आहेत सिनेमामध्ये?
बालपण समर्थांचं जास्त कोणाला माहीत नाही, तर आपण बालपणाचा एक पूर्ण भाग घेतलेला आहे.
प्रवास घेतला.
त्यानंतर भ्रमंती त्यांनी केली होती 12 वर्ष, तर ते काही आम्ही भ्रमंती एवढं मांडू नाही शकलो, कारण तो पण पुन्हा खूप मोठी 12 वर्षाचा काळ.
मोठं.
तर ते आम्ही गाण्यामध्ये, एका गाण्यामध्ये, त्याच गाणं आजच ते रिलीज झाले. त्याच्यानंतर पुढे त्यांनी जे काही समाजकार्य केलं तर त्या समाजकार्याचा पूर्ण भाग, मग आईची भेट आहे त्यांची पुन्हा, आणि त्यांचे शिष्य आहेत, शिष्यगण, त्यातले पण बरेच शिष्य कोणाला माहीत नाही आहेत, त्यांची नावं माहीत नाही आहेत.
बर बर बर
त्यानंतर अंधश्रद्धा या विषय, अंधश्रद्धा याच्यावर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका, तर त्याच्याबद्दलचा पण प्रसंग आला. तर हे जे प्रसंग आहेत ना, जे समर्थांनी बरं, आणि अजून वेनाबाईंचा एक स्त्रीला पहिल्यांदा त्यांनी समाजामध्ये स्थान दिलं, स्त्रीला त्यांनी मठ स्थापन करून दिला वेनाबाईंना. तर ही तेव्हाची गोष्ट आहे, म्हणजे 400-450 वर्षापूर्वी स्त्रीला समाजामध्ये ज्या प्रकारे हे केलं जात होतं, त्या ट्रीटमेंट दिली जात होती, तर त्याच्या एकदम हे विरोधातलं होतं.
बर बर. ट्रीटमेंट दिली जात होती. बर.
त्यामुळे या गोष्टी आम्हाला खूप महत्त्वाच्या वाटल्या. आणि जसं तुम्ही आता बोलला ना, तेच मला वाटलं की याच्यामध्ये ना इतकं काय काय आहे ना, त्यामुळे आम्हाला असं झालं काय की त्याचा साच्यात कसं बसवायचं, ते मोठं हे होतं.
ओके. बसवणार हो, 2 तासात बसलं पाहिजे.
हां, एवढं एवढं, तर ते आम्ही ते शक्यतो करण्यासाठीच आम्ही मग तसा फ्लो हे करून गरजेचं तेवढं आणलेलं आहे.
ओके. याचं कास्टिंग आता विक्रमचं तर सांगितलं मला, पण बाकीची पण कॅरेक्टर्स महत्वाची असतील याच्यामध्ये, तर ती त्याचं कास्टिंग कसं झालं, कोणी कोणी भूमिका केल्यात आणि त्यांचं कास्टिंग कसं झालं?
हो, हां, विक्रम शिवाय रुजुता देशमुख आहे, त्यांनी समर्थांच्या आईची भूमिका केली आहे. निनाद म्हणून आहे, निनाद कुलकर्णी, तो आपला आम्ही सज्जनगडवर शूट करत होतो, आपला मुहूर्त झाला, तर मुहूर्तावेळी आम्ही शूट करत होतो सगळं मुहूर्तावेळी, तर तेव्हा तिथे तो आला होता.
बर बर बर
हां, तो त्या सज्जनगडावरच असतो नेहमी, आणि तेव्हा तो छाटीमध्येच होता त्याच वेशात, आणि तेव्हा आम्ही त्याला बघितलं, तेव्हा त्याला आम्ही फायनल कास्ट केलं.
बर बर बर. कास्ट केलं. बर
छोट्या समर्थाची भूमिका त्याने केली आहे.
बर
नंतर शैलेश दातार आहेत, त्यांनी वेनाबाईंच्या वडिलांची भूमिका केली आहे.
बर बर
नंतर राहुल मेंदळे आहे, ज्यांनी यांच्या मोठ्या भावाचे गंगाधर स्वामी त्यांची भूमिका केलेली आहे.
बर
विघ्नेश जोशींचा खूप मोठा रोल आहे याच्यामध्ये, त्यामुळे ते फिल्ममध्ये कळेल की ते नक्की काय दाखवले, पण त्यांचं खूप मोठं वेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर्स डेव्हलप ट्रॅक आहेत त्यांचे.
बर. ट्रॅक आहे तो. बर.
तर ते कसं आलं माहिती आहे का, म्हणजे मी आधी पण बोललो तसंच की मला असं वाटत होतं की त्या कॅरेक्टरला तिथे ते सूट झालं पाहिजे, ते जे व्यक्तिमत्व त्यांना सूट झालं पाहिजे. उगाच मग मी त्या फंद्यात नाही पडलो की कोणतरी मला मोठा स्टार हवा किंवा ते मी नाही विचार केला, कॅरेक्टरनुसार गेलो.
या सिनेमाची लेंथ किती आहे आणि याच्यामध्ये गाणी वगैरे आहेत का काही?
हो, 3 गाणी त्याच्यामध्ये. एक म्हणजे सुख करता दुःख करता आरती आहेच, आणि ती आरती असं होतं की आरतीचे खरं तर त्याची सात कडवी आहेत, तर ती आपल्याला जी माहिती आहे रेग्युलर, त्याच्याशिवाय जी कडवी आहे ती आपल्याला ऐकायला मिळतील पहिल्यांदा.
बर. वेगळी आहे. म्हणजे यंदाच्या गणपतीमध्ये ती वाजायला हरकत नाही.
हां, ती वाजणार, ती वाजणारच.
बर बर, ओके.
<laughs> आणि योग पण जुळून आले आताच बरोबर गणपती येत आहेत.
हो हो हो, अगदी अगदी.
हां, भ्रमंतीचा एक, जसं मी बोललो की आज भ्रमंतीचं गाणं लॉन्च झालं, तर भ्रमंती म्हणजे पूर्ण 12 वर्षाचा प्रवास आहे. आम्ही मनालीला जाऊन शूट केलं. मनाली आणि 2 दिवस मनाली, 3 दिवस मनाली, लगेच 3 दिवस राजस्थान.
भ्रमंतीबद्दल काय सांगाल स्वामींच्या, म्हणजे किती काळ होती ही आणि कुठं कुठं होती?
12 वर्ष पूर्ण भारतात.
पूर्ण भारतभरात होते.
हो, भारतभर भ्रमंती केली त्यांनी. आणि त्याच्यामुळे तो का आता सगळंच शक्य नव्हतं, पण आम्ही जे महत्त्वाचे वेगवेगळे लोकेशन्स वाटले टप्प्यानुसार त्यानुसार घेतलं.
बरं, जे टप्पे होते ते घेतले. ओके.
हां.
लेखन हा एक फार महत्त्वाचा फॅक्टर आहे याचा, आणि अभिराम भडकमकर आणि तू दोघांनी मिळून ती पटकथा लिहिली असं मला कळलं.
हम्म. हम्म, हम्म.
तर अभिरामच्या लेखनाबद्दल काय सांगशील?
मी त्यांचा बालगंधर्व वाचलेला पुस्तक आणि मी खूपच हे झालो, कारण बालगंधर्व त्यांनी ज्या प्रकारे लिहिलं त्याच्यामध्ये ते अक्षरशः आपण त्या त्या वेळेत पोहोचतो तिकडे जाऊन, त्या कॅरेक्टर डेव्हलपमेंट वगैरे. म्हणून मी त्यांना विचारलं आणि माझं असं होतं की माझी पहिला सिनेमा अभिराम भडकमकर लिहिणार असं ते होतं माझ्या डोक्यात.
अरे वा, ठरलं होतं. अच्छा.
तर ते जुळून आलं आणि मग त्यांना आम्ही सज्जनगडावर घेऊन गेलो.
बर
मग त्यांनी ते पूर्ण ऐकलं, कसं कसं काय काय आहे तिकडच्या कथा, त्यांना भरपूर पुस्तकं दिली तिकडून त्यांनी.
बर बर
आणि मग त्यांनी ठरवलं की करूया आपण. त्यांना आवडलं आणि त्यांना अशी बायोपिक करायची होती, बोलले मला करायचीच होती अशी.
बर.
आणि त्यानंतर आम्ही एकत्रच मग पुढे या गोष्टी करत गेलो.
या विक्रम याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर मला वाटतो की खूप मोठा काळ दाखवला असतो त्यांचा, म्हणजे वयाचा जो प्रवास आहे तो, तर तो जेव्हा शेवटच्या टप्प्याकडे जातो ते एक आव्हान असेल की त्यांची देहबोली बदलते, आवाज बदलतो वयोमानाप्रमाणे, ते चॅलेंज काय होतं?
हम्म. हम्म. हो, ते देहबोलीचं तर तेव्हा करावं लागलं, पण आवाजाचं मला मला असं वाटतं माझी पहिली फिल्म असेल ज्याला मी 4 ते 5 दिवस डबिंग केले.
हो हो.
कारण एकतर <clears throat> makeup केल्यानंतर समर्थांच्या गेटअपमध्ये आल्यानंतर जी पर्सनॅलिटी दिसते ना ती आणि माझा आत्ता जो बोलतोय तो आवाज फार सूट होत नाही असं मला वाटलं.
बर.
म्हणून मग त्या आवाजाला थोडंसं ग्रेन्स देऊन, थोडासा बेस लावून हळूहळू आम्ही डबिंग केलं ते, कारण तो आवाज लावून फार काळ टिकत नाही. मग तो तो केला आणि तो जो 20% भाग आहे तो खूप वय झाल्यानंतरचा आहे, तेव्हा अजूनच आवाज आत गेलेला होता, त्यामुळे तिथे जरा वेळ गेला. म्हणजे घरी जाऊन.
खर्जातला येतो का आवाज तो तिकडे जातो?
हम्म हम्म.
हो. शेवटचा प्रश्न विचारतो, हा सिनेमा 23 ऑगस्टला रिलीज होणार आहे. रिलीज प्लॅन काय आहे? कुठे कुठे रिलीज होणार आहे, कुठल्या कुठल्या पोर्शनमध्ये, कसा?
महाराष्ट्रभरच आम्ही करतोय आणि महाराष्ट्रात आम्ही हा प्रयत्न केला की जिकडे जिकडे, कारण काय कसं आहे की शेवटी समर्थांचं जे बोलतो ना की भक्तगण वगैरे सगळेच पोहोचलेले आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या बारीक बारीक ठिकाणं पण आहेत, म्हणजे अलिबाग असेल किंवा सोलापूर असेल, म्हणजे आम्ही प्रयत्न केला की प्रत्येक भागात तो रिलीज होईल, जेणेकरून काय होतं बऱ्याचदा आपल्या मराठीमध्ये की बाबा एका भागात 4-5 थिएटर्स आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये एकही नाही, तर त्याच्याऐवजी आम्ही प्रत्येक ठिकाणी भले एक, पण आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी एक एक ठिकाणी जातोच आहे, कारण सिनेपॉलिस करते, त्यामुळे त्यांनी ती काळजी घेतली.
काही नाही लावलेला आहे. वा. बर. असं म्हटलं जातं की शिवाजी महाराजांनी ramdas swami भेट झाली होती, ते काय होतं ॲक्च्युली आणि ते आहे का सिनेमामध्ये?
<laughs> विक्रम सांगेल त्याच्याबद्दल. <laughs>
हे खरंच हा वर्षानुवर्षांचा वादाचा मुद्दा आहे.
बर
आम्ही ह्या गोष्टी ह्या चित्रपटात स्पेसिफिक टाळल्या, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे आणि ramdas swami किती मोठे होते हे कोणाला सांगायची गरज नाही, आपल्या लहानपणापासून माहिती आहे.
बर हो, खरं आहे.
पण त्या दोन एवढ्या महान व्यक्तींच्या मधल्या ह्या छोट्या छोट्या वादांमुळे ना त्यांचं समर्थांचं कार्यच पुढे येऊ शकलं नाही. इतकी वर्ष झाली Marathi चित्रपटसृष्टीला, प्रत्येक माणसाला समर्थ माहिती आहेत, पण आजपर्यंत एक चित्रपट येऊ शकला नाही, हा फक्त या वादामुळे.
हो हो
आणि एका ला मोठं किंवा दुसऱ्याला छोटं करण्याचं काय हेतू पण नाही आणि कुणी करू पण नाही, कारण ती दोघं कुणाचीच ह्या दोन्ही व्यक्तींविषयी बोलण्याची पत नाही.
हा हेतू नाही, नाहीच नाहीच. आणि दोन्ही हिमालय मोठी मोठी माणसं आहेत, काय आपण बोलू.
त्यांनी एवढं मोठं कार्य केलं.
हो हो
त्यामुळे आम्ही एकतर दोन गोष्टी केल्यात की समर्थांना काय करायचं होतं.
बरं.
रामदास स्वामींनी जन्म घेतल्यानंतर 12व्या वर्षी सावधान हा शब्द कानावर पडल्यानंतर ते जे पळून गेले ते त्या रामासाठी पळून गेले आणि रामाच्या मागे धावता धावता त्यांना जेव्हा महाराष्ट्रातली परिस्थिती कळली तेव्हा काय काय गोष्टी करणं गरजेचं होतं ते ह्याच्यावर पूर्णपणे अख्ख्या चित्रपटात फोकस केलाय.
वा बरं. मला ही फार महत्त्वाची गोष्ट वाटते की वाद टाळून त्या माणसाचं काम मोठं करणं. आणि मला आश्चर्यच वाटलं की खरं तर एक हा पहिला सिनेमा आहे समर्थांवरचा, तर तुमचं खरंच अभिनंदन. आणि या निमित्तानं हा सिनेमा लोकांपर्यंत जाईल आणि समर्थांचं कामसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. तुम्ही दोघे आवर्जून माझ्याशी बोललात, खरंच मनपूर्वक आभार आणि तुमच्या सिनेमाला खूप शुभेच्छा.
Thank you.
Mitramhane लाईमलाईटमध्ये हा एपिसोड कसा वाटला मला जरूर सांगा आणि सोशल मीडियावर मी आहे, ही मंडळीसुद्धा आहेत. सिनेमा जरूर थिएटरमध्ये जाऊन बघा, 23 ऑगस्टला येतोय आणि कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. थांबतो. Thank you very much.